प्रवासात तीन ते चार दिवस टिकणारे, चवीला अप्रतिम ज्वारी पीठ आणि घोळीची भाजी. घोळीची भाजी ही आता थंडीच्या दिवसात भरपूर बाजारात मिळते. कातकरी बायका घेऊन बसतात. स्वस्त असते, दहा रुपयात भरपूर येते आणि आपोआप उगवणारी ही भाजी आहे, औषधी आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात, पाच तिखट हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं, एक चमचा जिरे मिक्सरमध्ये खरडवून घेणार आहे. पिठं म्हटलं तर एक कप गहू पीठ, अर्धा कप बेसन आणि दोन कप ज्वारीचे पीठ घेणार आहे. आणि आपण मिरची खरडून घेणार, त्याच्यातच मीठ घालणार आहोत, म्हणजे चवीप्रमाणे. ते पिठं सगळे एकत्र करून आपण घोळीची भाजी आता डायरेक्ट न टाकता तिला स्वच्छ निवडायची आहे. बांधावर उगवते, कचरा भरपूर असतो त्याच्यात, आणि बारीक चिरून घ्यायची आणि तव्यामध्ये ती परतून घ्यायची. त्याला एक तुरट थोडासा असा एक स्वाद असतो आणि कडक असते ती, त्याच्या दांड्या असे ते कडक असतात. थालीपीठात कधी कधी ते थापताना असं हे होतं, म्हणून ते परतून घ्यायचं. परतल्या की त्या छान अशा त्याचा स्वाद पण खमंग असा बाहेर निघतो. कारण ते थालीपीठामध्ये मिक्स केलं तर चांगले शेकल्या गेल्या पाहिजेत. तर तव्यामध्ये त्या त्या नुसत्या कोरड्या एक तीन ते चार मिनटं म्हणजे मऊ होईपर्यंत आपण त्याला परतून घ्यायचं आहे. बिनखताची बांधावर उगवणारी ही भाजी आहे. ही अशी कुठेही आपण फिरायला गेलो की ती सहज मिळते. चवीला अप्रतिम लागते, त्याला एक छान अशी चव असते. छान अशी मीडियम टू हाय गॅसवर परतून तिला नरम करायची आहे. कोरडी परतवायची आहे, त्याच्यात पाण्याचं प्रमाण असतं. ह्याच्यामध्ये तुम्ही thalipeeth भाजणी पण घेऊन करू शकता thalipeeth, पण मी ज्वारीचं पीठ, गहू पीठ आणि बेसन थोडंसं घेतलं आहे. तर पिठं जर तुम्हाला वेगळी वेगळी हवी तर घेऊ शकता. थंडीच्या दिवसात नॉर्मली ज्वारीचं पीठ वगैरे भाकऱ्या वगैरे घरात सगळ्यांच्या असतंच, म्हणजे रेग्युलर नेहमीसुद्धा ज्वारीचं पीठ बऱ्याच जणांच्या घरात असतं. थोडं तांदूळ पीठही मिक्स करू शकता. आपला वाटलेला खरडा, भरपूर कोथिंबीर, आणि हे आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. लिंबाचा रस अर्धा घातला आहे, अर्ध्या लिंबाचाच रस फक्त वापरला आहे. ओवा घातला आहे अर्धा चमचा. हाताने छान चोळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे हळद पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, धना पावडर पाव चमचा, एक चमचा लाल तिखट. आता हे मसाले आहेत ना, कमी जास्त प्रमाणात तुम्हाला कसे हवे तसे तुम्ही चवीसाठी वापरा. मी रेग्युलर जे थालीपीठात आपण वापरतो तसं थोडं थोडं सगळे मसाले वापरले. लसूण पात वापरली आहे साधारण अर्धी वाटी, ती थंडीमध्ये मिळते, तर ती नसेल तर मग तुम्ही हिरवी मिरचीचा जो खरडा बनवाल ना त्याच्याबरोबर चार पाच लसूण पाकळ्या पण टाकून मिक्स करू शकता. चवीमध्ये मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार. फक्त घोळीच्या भाजीचा याच्यामध्ये छान असा फ्लेवर आला पाहिजे, म्हणून फक्त घोळीची भाजी, दुसरं काही वापरू नका. आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळायचं. नेहमीच्या पीठ जे आपण मळतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे. घोळीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि ते झाकून ठेवायचं आहे ओल्या कपड्याने अर्धा पाऊण तास, की ते छान असं सैलसर होतं पीठ. तेलाचा हात लावून छान असे गोल जेवढे आकार हवे तेवढे हातानेच पसरवून घ्यायचे किंवा लाटणीने लाटले, प्लास्टिकवर ठेवून पण लाटले तरी चालतील आणि डायरेक्ट तव्यावरही थापले तरी चालतील, पण हे सहज लाटणीने लाटले जातात. आणि दोन्ही बाजूने थोडंसं तेल टाकून खरपूस असे परतून घ्यायचे. मीडियम टू हाय गॅसवरतीच परतायचे आहेत. Thalipeeth हा भरपूर ऊर्जा देणारा, पोटभर, हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता होतो. मुलंसुद्धा आवडीने खातात. तिखट चमचमीत अशी त्याला एक छान टेस्ट येते, ज्याच्यात थोडी पाव चमचा साखरही तुम्ही घालू शकता. दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा ग्रीन चटणीबरोबर. मी शेंगदाण्याच्या खरड्याबरोबर त्या त्याचा आस्वाद घेतला आहे. शेंगदाण्याच्या खरड्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे यूट्यूब माझ्या चॅनलला, दिव्याज मॅजिक किचनला तुम्ही सर्च करून बघू शकता. आणि आपला Thalipeeth तयार आहे खाण्यासाठी. सकाळचा हेल्दी नाश्ता प्रवासात नेलात तर तीन चार दिवस आरामात टिकतो आणि घरातही तीन चार दिवस तुम्ही आरामात गरम करून करून खाऊ शकता. घोळीचा ज्वारी पीठ घालून thalipeeth. खरपूस दोन्ही बाजूने तुम्हाला किती खरपूस हवं त्याप्रमाणे त्याला पलटून घ्या, पण खरपूसच परतायचा म्हणजे तो चवीला खूप छान लागतो, एकदम अप्रतिम चव येते.